नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो आपण बघत आहोत महाराष्ट्र बघा प्रश्न क्रमांक एक आहे मित्रांनो भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने मूलभूत संरचना सिद्धांत कोणत्या प्रकरणात मांडला आहे तर जो मूलभूत संरचना सिद्धांत आहे तो सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या प्रकरणामध्ये मांडला तर केशव भारती प्रकरण केशव भारती जे केशवानंद भारती प्रकरण जे त्याच्यामध्ये मूलभूत संरचना हे वेळ मांडलो होत नेक्स्ट प्रश्न क्रमांक दोन आहे मित्रांनो दक्षिण गंगा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते तर मित्रांनो भारताची दक्षिण गंगा म्हणून आपण कोणत्या नदीला ओळखतो हे आपल्याला विचारले आहे चौथ्याकडे ऑप्शन आहे कावेरी कृष्णा गोदावरी भद्रा तर दक्षिण गंगा म्हणून आपण गोदावरी नदीला ओळखतो गोदावरी नदीचा जो उगम झालेला आहे तो कुठे झालेला आहे नाशिक नाशिक मधील त्र्यंबकेश्वर इथे झालेला आहे त्र्यंबकेश्वर इथे झालेला आहे नेक्स्ट प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो खालीलपैकी कोणते केंद्रशासित प्रदेश दोन हजार वीस मध्ये एकत्र करून स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले तर मित्रांनो तुम्हाला माहित असेल जम्मू काश्मीरमध्ये दोनशे सत्तर कलम होत दोन हजार एकोणीस मध्ये दोनशे सत्तर जे कलम होत तीनशे सत्तर ते कलम हटल्यानंतर जम्मू काश्मीर आणि लद्दाख या दोन राज्यांना स्वातंत्र्य केंद्रशासित प्रदेश म्हणून नियुक्त करण्यात आलेले त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी जम्मू काश्मीर आणि लडाख नेक्स्ट मित्रांनो सॉरी थोडी तब्येत ठीक नाही प्रश्न क्रमांक चौथा आहे मित्रांनो महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात कोणत्या प्रकारची माती आढळते तर आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो खालची काळी माती वरची काळी माती मध्यम काळी माती आणि क्षारीय काळी माती तर मित्रांनो जे अकोला जिल्ह्यामध्ये जे काळी माती आहे ती खालची काळी माती या नावाने ओळखली जाते नेक्स्ट प्रश्न क्रमांक पाच आहे मित्रांनो भारतीय संविधानातील धर्मनिरपेक्षता हा शब्द कोणत्या घटना दुरुस्तीत जोडण्यात आला तर जे धर्मनिरपेक्षता हा शब्द आहे ते कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये जोडण्यात आलेला आहे आपल्याला विचारलेले आहे पर्यात आपल्याकडं बेचाळीसवी घटना दुरुस्ती चौरचाळीसवी घटना दुरुस्ती एकसष्टवी घटना दुरुस्ती आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती तर या प्रश्नाचं योग्य उत्तर मित्रांनो बेचाळीसवी बेचाळीसवी घटना दुरुस्ती त्यामध्ये धर्मनिरपेक्षता हा शब्द जोडण्यात आला होता नेक्स्ट प्रश्न क्रमांक सहा मित्रांनो भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत ऑप्शन आहेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण जाकीर हुसेन वी व्ही गिरी राजेंद्र प्रसाद भारताचे जे पहिले उपराष्ट्रपती होते ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे होते आणि भारताचे जे पहिले राष्ट्रपती होते भारताचे जे पहिले राष्ट्रपती होते ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते नेक्स्ट प्रश्न क्रमांक सात मित्रांनो भारतातील पहिल्या महिला आय पी एस अधिकारी कोण होत्या तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो किरण बेदी सुचिता कुलकर्णी इंदू भार्गव एक ऑप्शन खाली असेल तर मित्रांनो भारताच्या ज्या पहिल्या आय पी एस अधिकारी होत्या त्या किरण बेदी होत्या ऑप्शन क्रमांक ए नेक्स्ट प्रश्न क्रमांक आठ मित्रांनो न्यायपालिका ही कोणत्या देशाच्या संविधानाच्या आधार घेतलेली आहे तर मित्रांनो जी न्यायपालिका आहे ती आपण संविधानाच्या कोणत्या देशाच्या संविधानाच्या आधार घेतलेली तर पहा मित्रांनो आपल्याकडे पर्याय आहेत अमेरिका ब्रिटन आयर्लंड आणि फ्रान्स तर भारताची जी न्यायपालिका आहे ती आपण अमेरिका या देशाच्या संविधानानुसार घेतलेली आहे ऑप्शन क्रमांक ए नेक्स्ट प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो गडचिरोली जिल्हा कोणत्या नैसर्गिक संपत्तीसाठी प्रसिद्ध आहे महाराष्ट्रातील जो गडचिरोली जिल्हा आहे ते कोणत्याही नैसर्गिक संपत्तीसाठी प्रसिद्ध आहे आपल्याकडे पर्याय आहेत मित्रांनो कोळसा बांबू व तेंदुपत्ता सोने लोह खनिज गडचिरोली जो जिल्हा आहे तो बांबू आणि तेंदुपत्त्यासाठी प्रसिद्ध आहे ऑप्शन क्रमांक बी नेक्स्ट यासोबत जे काही महत्वपूर्ण प्रश्न ते बघा मित्रांनो संत्रा संत्र्यासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे तर नागपूर जळगाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे तर केळी केळीसाठी जळगाव जिल्हा प्रसिद्ध आहे चला नेक्स्ट महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला धान्याचे कोठार म्हणून ओळखले जाते धान्याचे कठार म्हणून आपण कोणत्या शहराला ओळखले जाते जिल्ह्याला सॉरी दगड नागपूर बुलढाणा धाराशिव आणि भंडारा तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो भंडारा भंडाराला आपण धान्याची कोठार म्हणून ओळखतो नेक्स्ट प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो जैन धर्माचा त्रिरत्न सिद्धांत कोणते आहेत जैन धर्माचा जो त्रिरत्न सिद्धांत आहे तो कोणता कोणता आहे तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो सम्यक श्रद्धा सम्यक ज्ञान आणि सम्यक आचरण ऑप्शन नंबर बी आहे धर्म अर्थ काम सी आय आए अहिंसा सत्य अस्त डी आय बुद्ध धम्म आणि संघ जैन धर्माचा जो <coughs> प्रयत्न आहे साम्यक श्रद्धा साम्यक ज्ञान आणि साम्यक आचरण हा आहे ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नेक्स्ट प्रश्न क्रमांक बारा आहे मित्रांनो खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला मॉडर्न भारताचा जनक म्हटले जाते मॉडर्न भारताचा जनक आहे ते कोणाला म्हटले जाते तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो महात्मा गांधी राजाराम मोहन राय दादाभाई नेहरूज आणि बाळगा टिळक तर मॉडर्न भारताचा जनक म्हणून आपण राजाराम मोहनराय यांना ओळखतो ऑप्शन क्रमांक बी नेक्स्ट प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो भारतातील अत्यंत जुनी पर्वतरांग कोणते भारतातील जी सर्वात जुनी पर्वतरांग आहे ती आपल्याला विचारलेली आहे त्याकडे ऑप्शन आहेत आरवली विंध्य सह्याद्री आणि सातपुडा भारताची जी सर्वात जुनी पर्वतरांग आहे ती आरवली आहे नेक्स्ट प्रश्न क्रमांक चौदा आहे मित्रांनो भारतातील पहिली अणुचाचणी कुठे झाली भारताची जी पहिली अणुबॉम्ब चाचणी आहे अपने कप्शन है तारापुर पोकरण सी आई श्रीहरिकोटा हाँ, कल कल्पकम तो भारत अनु चीज है पोखरण क्रमांक बी पोखरण प्रश्न क्रमांक पंद्रह मित्रों गगनयान ये को विषयाशी से संबंधित है गगनयान ये को विषयाशी संबंधित अपने कप्शन है उपग्रह प्रक्षेपण भारताचे मानवी भारताचे पहिले मानवी अंतराळ अभियान कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अणुऊर्जा प्रकल्प जे गगनयान हे आहे भारताचे पहिले मानवी अंतराळ अभियान म्हणून ओळखले जाते ऑप्शन क्रमांक बी नेक्स्ट प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो मराठवाडा मुक्तीसंग्राम कोणत्या देशाविरुद्ध देशाविरुद्ध नाहीत म्हणजे देशा कोणत्या मतलब म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की कोणती जी सत्ता सत्ता होती त्या सत्तेच्या विरुद्ध झाला होता तर आपल्याकडे ऑप्शन आहेत मित्रांनो पोर्तुगाल फ्रेंच निजाम हैदराबाद आणि इंग्रज तर मराठवाडा संग्राम होता ते भारत स्वतंत्र झाल्यानंतर निजामाच्या अधीन होता हैदराबाद जे संस्थान होतं भारतातील त्या संस्थानामध्ये होता त्या मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी अभियान राबवलं होतं मराठवाडा संग्राम त्यामध्ये निजामाचा पराभव झाला आणि मराठवाडा मुक्त संग्राम झाला होता तर मराठवाडा मुख्य संग्राम कोणा विरुद्ध वापरलं होतं निजामा विरुद्ध नेक्स्ट महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे हा प्रश्न झालेला आहे मित्रांनो खूप महत्वपूर्ण पण प्रश्न आहे नागपूर अहमदनगर नंदुरबार आणि पुणे महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे क्षेत्रफळानुसार अहमदनगर आहे नेक्स्ट आणि सर्वात लहान जिल्हा कोणता आहे सर्वात लहान जिल्हा हा मुंबई उपनगर आहे नेक्स्ट प्रश्न क्रमांक अठरा आहे मित्रांनो भारतामध्ये राष्ट्रीय आणीबाणी किती वेळा लागू झाली होती राष्ट्रीय आणीबाणी भारतामध्ये एकूण किती वेळा लागू झाली तर मित्रांनो आतापर्यंत भारतामध्ये किती वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली होती आपल्याकडे ऑप्शन दोन वेळा तीन वेळा चार वेळा पाच वेळा तर आत्तापर्यंत भारतामध्ये एकूण तीन वेळा राष्ट्रीय आणि बंदी लावण्यात आली होती नेक्स्ट प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला तर प्रश्न क्रमांक एकोणीस छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला तर आपल्याकडे ऑप्शन आहे सोळाशे चौऱ्याहत्तर सोळाशे पंचेचाळीस सोळाशे ऐंशी आणि सोळाशे सत्तर तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक होता तो, तो सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये झाला होता ऑप्शन क्रमांक ए नेक्स्ट प्रश्न क्रमांक वीस आहे मित्रांनो भारताचे धान्याचे कोठार म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते मागच्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं महाराष्ट्राचे आता विचारले भारताचे भारताचे धान्याचे कोठार म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते त्याबद्दल उत्तर प्रदेश पंजाब हरियाणा आणि महाराष्ट्र तर मित्रांनो भारताचे धान्याचे कोठार म्हणून आपण पंजाब या राज्याला ओळखतो पंजाब या राज्याला ओळखतो नेक्स्ट तर मित्रांनो हे होते काही महत्वपूर्ण प्रश्न जे पोलीस भरतीला सतत विचारले जाणारे प्रश्न आहेत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो थँक्यू व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून सांगा आणि काही जर प्रश्न असेल ते पण कमेंट करून विचारा आपल्या चॅनलवर जर नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा जय हिंद जय महाराष्ट्र